गाईज गणपती आणायला जाऊ आता आपण. चला आता डायरेक्ट भेटू. आला आला खंड्या रेडी झाला. खंड्या पुरं बस रे बेडा. चला गाईज आम्ही चाललो गणपती आणायला. चला गाईज बाय बाय सगळ्यांना, बाय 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 बाय. चला आता आपण जाऊ पारग्याला. चला गाईज पारग्यांचा आलो ना, पारग्या राज गर्दी आहे, नुसता गोंगाट चालू आहे. आहे. चला गाईज पहिला गणपती इथे चालू. चला वरती जाऊ आपण. चला गाईज चालेल गणपती. चला आपण पण घेऊन जाऊ आता मस्त. पाठ बीट आम्ही इथं आणले. तर गाईज मूर्त्या आता अख्ख्या तयार झाल्या, बघू शकता ना. आपली मूर्ती पण दाखवतो कुठे, तो बघा लालबागचा राजा. बारक्या मूर्त्या दाखवतो, ही बघा बालमूर्ती. लालबागचा राजा. तो बघा एक. चला तर आपण पावती काउंटर लाव. आता इथं मूर्ती आणतील तेव्हा ना, आता मूर्ती आणले.
तर गाईज तुम्ही बोला कोणला आणले, मी खंड्याला आणले दोरीला डायरेक्ट. घनश्याम पुढारीला वोट करा, कारण की तो घराच्या बाहेर जाणार आहे. योच तो घनश्याम पुढारी. चला गाईज, पिशवी विशवी टाकली, आता पाणी आलं तरी टेन्शन नाही. पाणी येणार तर नाही, पण काय आला तर आला, आता आपण काय बोलणार आहे त्याला. आणि घनश्याम पुढारी. चला आता मूर्ती आता उचलणार आहे आपली. चला तर आपण जाऊ आता रिक्षामध्ये. मोरया मंगल मूर्ती मोरया. चला आता जाऊ आपण रिक्षा, जाऊ भेटू. चला गाईज, आम्ही चाललो घरी मूर्ती घेऊन. आणि खंड्या कसा टोकतो बघा. अरे खंड्या खंड्या बघायला मग घाबरतो इकडे. आणि नदीचा रस्ता आहे एकदम पॉवरफुल नाही लागली. बघा शकता नदी निसती नदी. चला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि पाण्याची सुरुवात झालेली आहे आणि पडदा मोडत आहे. काही मूर्तीला एकदम सेफ चालले. अरे खंड्या गेला, ये खंड्या आहे आहे खंड्या आहे खंड्या आहे.
आम्ही इकडे पाणी येत.
पाणी कच कम्प्लीट बी लागले, पॉवरफुल वाला एकदम एकदम खतरनाक बी लागली डायरेक्ट, बघू शकता.
ते लाव ना मागं डायरेक्ट, नाही येणार पाणी. अरे इकडं आवाज
आणि बाईक वाल्याने कचकन.
त्या मागे लावायचं ना लावले.
तर चला काही पाऊस गेलेला आहे, रिक्षा गाड्याने म्हणून हात काढले. वातावरण पाणी गाव सुंदर काय सांगता येणार. बघू शकता कसं काले काले ढग आले आलेले आहे. सुसाट एकदम सुसाट. चला गाईज आलेले आहे गावामध्ये. आणि लक्ष कसा बँजो पण होता इथं गेला वाटतं गावात. कमान दिसली ना. आणि इथून चालेल गणपती आणायला. अरे बाबा यो बघ कसा उग्राच आहे. <laughs> बघू शकता पोरा एकदम उत्साहामध्ये आहेत. तो बघ अरे बाबा, अरे ये बाबड्या काय करतो रे, ए बाबड्या पटका मित्र. बाबड्याची केस फसलेले आहे. चला गाईस पोचलो आता घराजवळ. आणि आता थोड्याच वेळात आरती घेऊन बाहेर येतील. अरे बापरे, चला चला पटापट चला. ओ प्रतीक जाधव, चला डायरेक्ट दाराजवळ रिक्षा लावून आपण मूर्ती उचलू. अरे बाबा यांची तयारी बघा, मूर्ती दाराजवळ आली ते तयारी अजून काय नाही. मकरची तयारी पण नाही झाली अजून. चला या, चला बरं. आज आनंदी आनंद झाला. येऊन दे येऊन दे.
हो हो चला. हा आणली आणली मिठाई आणली, आरतीत मिठाई आलेली आहे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की.
मोरया मोरया जय. लावली ती काय आतमध्ये? अरे बापरे.
ओंकारचा आहे.
मयूर शेठ, मयूर शेठ इकडे आहे.
अरे आपण उघडा आहे आपण. बाबाचा की बाबाचा.
इकडं सगळे तयारच आहात, पण ते तयारी थोडी लेट केली. आता कोणला करशील गणपतीला?
मंगलमूर्ती.
जय. चला मकर आमचं बाकी आहे, थोडस काम बाकी आहे, थोडीफार फुलं काय उद्या उद्या काढू ना. आली की आली. तर मकराचं काम थोडासा नाही बराच बाकी आहे, तो होल आजच्या दिवसात कम्प्लीट. चला तर गाईस, ब्लॉग तर एक नंबर झाला, काय सांगू तुम्हाला. पडग्यान गेलो ना, पडग्यानी गर्दी होती, तरी आपली रिक्षा फटाफट फटाफट वाकडी तिकडे निघली. चला गणपती आणला तर आपला आगमन पण झाला. तर उद्या आपण पूजेचा ब्लॉग बनवू, तेव्हा भेटू. चला व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.